3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाईंची 193वी जयंती. 1831 ते 2024 त्यांचा जन्म होऊन 70,445 दिवस झाले. यानिमित्त महात्मा फुले जयंती अभिवादन समिती व लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या वतीनं तितक्याच म्हणजे 70,445 पर्यावरणपूरक देशी रोपांचं वाटप. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्त पुण्यातील गंजपेठेतील महात्मा फुले वाडा येथे महात्मा फुले जयंती अभिवादन समिती आणि लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळा फुलगाव यांच्या संयुक्त विद्यमानं सावित्रीबाईंना अनोख्या पद्धतीनं अभिवादन करण्यात आलं. क्रांतीज्योती सावित्रीबाईंच्या 193व्या जयंतीला त्यांचा जन्म होऊन 70,445 दिवस झाले. यानिमित्त तितकीच म्हणजे 70,445 पर्यावरणपूरक देशी रोपांचं वाटप करण्यात आलं. महात्मा फुले जयंती अभिवादन समिती आणि लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळेच्या वतीनं पुण्यातील गंजपेठेतील महात्मा फुले वाड्यात सावित्रीबाईंना अभिवादन करण्यासाठी आलेल्या नागरिकांना ही रोपं भेट दिली आणि अशा अनोख्या पद्धतीनं सावित्रीबाईंना अभिवादन केलं. पुण्याजवळील फुलगाव येथील netaji subhashchandra bose सैनिकी शाळेत या 70,000हून अधिक रोपांची लागवड करून त्यांचं संगोपन करण्यात आलं होतं. यामागची नेमकी भूमिका काय होती याबाबत महात्मा फुले जयंती अभिवादन समितीचे रवी चौधरी, लोकसेवा प्रतिष्ठानचे प्राध्यापक नरहरी पाटील आणि सुनीता काळे यांनी भूमिका मांडली.
महात्मा फुले जयंती अभिवादन समितीच्या वतीने मी पहिल्यांदा माननीय आदरणीय आमच्या सर्वांचं ऊर्जास्थान महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांना मी नमन करतो. आज सावित्रीबाई फुले यांचा 193वा जन्मदिन आहे. आमच्या समितीच्या वतीने एक देशी पर्यावरणपूरक अशा रोपांचा वाटप आम्ही करणार आहोत. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 1831 साली झाला. त्यानंतर आज 2024 आहे. आमच्या समितीने हे दिवस काउंट केले, हे पडले 70,544. आम्ही आज रोजी 70,544 देशी झाडांचे रोपं आज आम्ही वाटप करत आहोत. मी सर्व पुण्यातील नागरिक, सर्व शिक्षण संस्था, हाऊसिंग सोसायटी यांना मी विनंती करतो की हे रोपं आपण घेऊन जावं. हे रोपं netaji subhashchandra bose सैनिक शाळा फुलगाव हे माननीय dipak paygude यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या रोपांचं देखभाल व जतन केलेलं आहे. असे 70,000 रोपं आमच्याकडे तयार आहेत. आज आम्ही वाटप करत आहोत. जर बल्क क्वांटिटी असेल, मोठ्या क्वांटिटी असेल तर आम्ही त्यांना घरपोच द्यायची व्यवस्थाही करत आहोत.
आज या ठिकाणी लोकसेवा प्रतिष्ठान आणि महात्मा ज्योतिबा फुले जयंती अभिवादन समिती यांच्या वतीनं पर्यावरणपूरक अशा 70,000 रोपांचं वितरण करण्यात येत आहे. यामध्ये तुळस, पिंपळ, उंबर, करंज अशा विविध वृक्षांचा समावेश आहे. महात्मा फुले हे त्या कालावधीमध्ये पर्यावरणाबद्दल अत्यंत जागरूक असून त्यांनी त्या काळी पर्यावरणपूरक वृक्षांच्या संगोपनाचा जागरूकता निर्माण केली होती. आज त्याला अनुसरूनच या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 193व्या जयंतीनिमित्त पर्यावरणपूरक अशा वृक्षांचं या ठिकाणी वितरण केलं जात आहे. आजपर्यंत लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं 2 लाखांपेक्षा जास्त तुळशीच्या रोपांचं वितरण करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबरीनं फुलगाव येथील लोकसेवा वनराई या प्रकल्पामध्ये मोठ्या प्रमाणावर देशी वृक्षांचं संगोपन केलं जात आहे. अनेक सामाजिक संस्था आणि संघटनांना या रोपांचं निशुल्क असं वितरण केलं जात असतं. त्याच उपक्रमातला एक उपक्रम म्हणून आज या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि त्या निमित्ताने आपण इथे फुलेवाड्यामध्ये काही तुळशीच्या रोपांचे म्हणजे जवळजवळ 70,000पेक्षाही जास्त तुळशीच्या रोपांचे आणि पर्यावरणपूरक रोपांचे आपण वाटप करत आहोत. खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये जे प्रदूषण आहे, कुठल्याही राजकीय पक्षाकडून याचा कधीही आतापर्यंत विचार केला गेलेला नाहीये आणि आपलं प्रदूषण कमी करण्याच्या हेतूने जो फुले समितीच्या वतीने आम्ही हा उपक्रम इथे घेत आहोत, त्यात सर्वात मोठं योगदान माननीय dipak paygude सर यांचं आहे, कारण त्यांच्या सैनिकी शाळेतून आपण ही रोपं तयार केलेली आहेत आणि सर्वांना इथे रोपं वाटप करण्यात येणार आहेत.
लोकसेवा प्रतिष्ठान संचलित netaji subhashchandra bose सैनिकी शाळा आणि महात्मा फुले जयंती अभिवादन समिती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या कार्यक्रमात लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पुणे शहराध्यक्ष दीपक मानकर, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील, बाळासाहेब आमराळे, सारंग सराफ, सुशीला नेटके, कमल व्यवहारे, नंदा पंडित यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.